Karjat Khalapur मतदारसंघात राजकीय गणितं वेगानं फिरतायत. प्रत्येक इच्छुक उमेदवार मला विधानसभेचं तिकीट हवं असं म्हणत असल्यानं वरिष्ठसुद्धा नक्की कोणाला खुश आणि कोणाला नाराज करायचं ह्या कोड्यात पडलेत. मतदारसंघात महायुतीमध्ये वाद असल्याचं उघड झाल्यानं आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी वेळोवेळी निशाणा साधत महायुतीचा धर्म पाळा असा आक्रोश केल्यानं स्टँडिंग आमदार म्हणून महायुतीचं तिकीट त्यांच्याच पदरात पडणार हे जवळपास निश्चित आहे. मग महायुतीमधला घटक पक्ष असताना सुधाकर घारेंना तिकीट कसं मिळणार ह्यावर आजही प्रश्नचिन्ह आहे. सुधाकर घारे यांनी ठाकरे गटात जावं तर राष्ट्रवादीमधली राजकीय तत्व ठाकरे गटामध्ये वेगळी पडल्यानं सुधाकर घारेंचं तिकडे राजकीय मरण होणार हे चित्र आहे. मग पुन्हा एकदा यू टर्न मारत मूळ पक्षामध्ये जाऊन sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली काम करत विधानसभेचा असलेला मार्ग सुधाकर घारे यांच्यासाठी सोयीचा आहे. महायुतीमधून आमदार महेंद्र थोरवे यांना तिकीट मिळणार याची निश्चिती असल्यानं महाविकास आघाडीमधून तेवढाच बलाढ्य विरोधी उमेदवार देणं गरजेचं आहे. महेंद्र थोरवे यांच्या आक्रमक स्वभावासमोर आणि राजकारणासमोर फक्त आणि फक्त आजतागायत सुधाकर घारेच उभे आहेत हे सर्वांनी पाहिलेलं आहे. नितीन सावंत यांचा जनसंपर्क आणि नियोजन अजूनही अपूर्ण आहे, त्यामुळे त्यांचा टिकाव विधानसभेमध्ये लागणं कठीण आहे. म्हणूनच सुधाकर घारे हे मूळ राष्ट्रवादीत जाऊन आणि तुतारी हातात घेऊन महाविकास आघाडीमधून विधानसभा लढवण्याची दाट शक्यता आहे. सुधाकर घारे यांचा महेंद्र थोरवे यांना असणारा राजकीय विरोध हा उघडपणे आहे. म्हणूनच महाविकास आघाडीमधून नितीन सावंत यांना शांत करत सुधाकर घारेंसारखा तोडीस तोड असणारा उमेदवार ह्या मतदारसंघात मिळण्याची राजकीय चित्र दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुधाकर घारे दिल्ली आणि मुंबईच्या वाऱ्या करत आहेत. त्यांनी अनेक वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्या असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली होती. ह्या भेटी विधानसभेच्या तिकिटासाठीच असल्याची स्पष्टता आता मिळायला लागली. दुसरीकडे सुनील तटकरे सुद्धा सुधाकर घारे यांच्यासाठी जोर लावताना दिसत होते. त्यामुळे महायुतीचा धर्म पाळा असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावरच निशाणा साधला. महायुतीचा मार्ग प्रचंड राजकीय विरोधाचा आणि अनुकूल नसल्यानं सुधाकर घारे तुतारी हाती घेणार असल्याची चिन्ह आहेत.
आणि त्या दृष्टीनं सुधाकर घारे आणि शरद पवार यांची भेट झाल्याची सुद्धा कुजबूज आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी पक्ष फोडला असं म्हणत कित्येकदा आदित्य ठाकरे यांनी निशाणा साधलाय. आमदार महेंद्र थोरवे यांना जोरदार विरोध करण्यासाठी नितीन सावंत कमी पडत असल्यानं सुधाकर घारे यांचा विचार करत महाविकास आघाडीमधून त्यांना सहज तिकिटाची बाजी मारता येईल. शिवसेना ठाकरे गटात आमदार महेंद्र थोरवे यांच्याविषयी असलेली नाराजगी फार जुनी आहे. महेंद्र थोरवे यांना पाडा असा आदेश मातोश्रीवरून राजकीय चर्चांमधून कित्येकदा आलेलाच आहे. त्यामुळे ठाकरे गट आणि शरद पवार गटाची ताकद लावून महेंद्र थोरवे यांच्या विरोधात मोठी राजकीय फळी उभी राहू शकते आणि त्या फळीचं नेतृत्व केवळ सुधाकर घारेच करू शकतात ही खात्री वरिष्ठांना सुद्धा आहे. सुधाकर घारे यांनी महाविकास आघाडीमधल्या शिवसेना किंवा rashtravadi या कोणत्याही पक्षात प्रवेश केल्यास प्रचाराला आणि सभेसाठी सुद्धा शरद पवार यांच्यासह शिवसेनेतले दिग्गज नेते येऊ शकतात. त्यामुळे महेंद्र थोरवे यांच्या विरोधात एक मोठी राजकीय शक्ती उभी राहिलेली दिसेल. karjat खालापूर मतदारसंघ हा सुरेश लाड यांच्या काळात राष्ट्रवादीच्या ताब्यात होता. तो पुन्हा मिळवण्यासाठी शरद पवार यांची अदृश्य शक्ती काम येऊ शकते. शरद पवार म्हणजे राजकारणातलं एक अनोखं रसायन आहे. त्यामुळे त्यांची भेट घेऊन सुधाकर घारे यांनी नक्की कोणता पक्ष अनुकूल आहे याची चर्चा केली असण्याची दाट शक्यता आहे. मावळ मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना उमेदवार असल्यानं जनता सुद्धा कोड्यात होती. मग आता ह्यावेळी विधानसभेला शिवसेना विरुद्ध शिवसेना लढण्यापेक्षा शिवसेना विरुद्ध rashtravadi लढत पुन्हा एकदा karjat खालापूर मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात कसा येईल याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल. किंवा आमदार महेंद्र थोरवे यांच्याविषयीचा राजकीय राग मनात धरून थेट सुधाकर घारे यांच्या हाती मशाल दिली जाईल आणि विधानसभेचं तिकीटसुद्धा. मला तिकीट मिळणारच आणि मी निवडणूक लढवणारच, ही सगळी राजकीय गणितं सुधाकर घारे यांच्या पक्की डोक्यात आहेत. त्यामुळेच मातोश्रीच्या आशीर्वादानं आणि सिल्व्हर ओकचा उंबरठा ओलांडून uddhav thackerey आणि शरद पवार यांच्या भेटी घेऊन सुधाकर घारे यांनी त्यांचा राजकीय सुवर्णकाळ लिहिलाय का, हे येत्या काही दिवसातच प्रत्येकाला समजेल.
आणि मी ती निवडणूक लढवणार आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.